वसमत तहसील येथील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मारोती क्यातमवार यांनी अखेर काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांचा पक्षप्रवेश झाला. डॉक्टर मारोती क्यातमवार हे मागील अनेक वर्षापासून काँग्रेसचे सक्रिय नेते आहेत. दरम्यानच्या काळात त्यांनी पक्षवाढीबरोबरच सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवत विविध सामाजिक उपक्रम राबविले. गोरगरीब व वंचितांचा मदतनीस म्हणून त्यांची वसमत मतदारसंघात सर्वदूर ख्याती आहे. तसेच विकास कामात महत्वाचे योगदान राहिले आहे. मात्र राज्य स्तरावरील राजकीय गटतट व फेरबदलांमुळे ते अस्वस्थ होते. महाविकास आघाडीत स्थानिक पातळीवर काही महत्वाचे राजकीय निर्णय घेणे कठीण झाले होते. ओबीसीचा एक लोकप्रिय व ताकदवर चेहरा असताना त्यांना महाविकास आघाडीमधून संधी मिळत नव्हती. त्यामुळे त्यांची राजकीय अस्वस्थता होती. अखेर त्यांनी मतदारसंघाचा, नागरिकांचा विकास करण्यासाठी व सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केले. मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेना प्रवेश झाला. यावेळी कळमनुरी विधानसभाचे आमदार संतोष बांगर, युवासेना जिल्हा प्रमुख रामा कदम, शिवसेना वसमत तालुका प्रमुख राजू चापके व हिंगोली जिल्ह्यातील शिवसेनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी मुंबई येथे उपस्थित होते. डॉक्टर मारुती क्यातमवार यांच्या पक्षप्रवेशमुळे शिवसेना शिंदे गटाला वसमत विधानसभा मतदारसंघात गोरगरीब नागरिकांच्या हितासाठी काम करणारे, लोकप्रिय, सर्व समाजासाठी काम करणारे असे डॉक्टर मारुती क्यातमवार शिवसेना शिंदे गटाला लोकप्रिय नेता मिळाला. डॉक्टर मारुती क्यातमवार यांच्या पक्षात प्रवेशमुळे नक्कीच आगामी स्वराज्य संस्था निवडणुकीत परिणाम चांगला दिसून येणार. शिवसेना शिंदे गटाची वसमत मतदारसंघात ताकद वाढतील. Maharashtra Samachar न्यूज, परवेज शेख.
आज वसमत शहराचे उभरतं नेतृत्व आणि डॉक्टर क्यातमवार साहेब हे वसमत शहरामध्ये, तालुक्यामध्ये प्रतिष्ठित नागरिक आहेत व लोकांना, गोरगरिबांना त्यांची हमेशा मदत असते. असे आज आमच्या शिवसेना शिंदे गटामध्ये त्यांचा प्रवेश झालेला आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सानिध्यात व बांगर साहेब यांच्या हस्ते आज त्यांचा शिवसेनेमध्ये काल शिवसेना भवनवर प्रवेश घेतलेला आहे आणि त्यामुळं आज आम्ही सर्व वसमतचे पदाधिकारी व कार्यकर्ते आलो आणि त्यांना शुभेच्छा दिल्या की आमच्या पक्षात येऊन त्याने आमच्या पक्षाचा एक मजबूत पाया भक्कम झाला, मजबूत झाला. अशा प्रकारे क्यातमवार साहेब आमच्या पक्षात आल्यामुळं आणखी आमची शिवसेना वसमत शहरामध्ये आणखी पक्की होईल, मजबूत होईल. अशा प्रकारे त्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत.
मी युवासेना शहर प्रमुख विनायक सातपुते. डॉक्टर मारुती कातमवार साहेब यांचे शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश झाला. माननीय आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. हिंगोली कळमनुरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार संतोषदादा बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सत्कार सोहळा संपन्न झाला. पुढील वाटचालीस साहेबाला हार्दिक शुभेच्छा व आम्ही सर्वजण साहेबाच्या मागे काम करू.